बंजारा फोटोग्राफर असोसिएशनची पहिली बैठक उत्साहात संपन्न. चाळीसगाव तालुक्यातील सर्व बंजारा फोटोग्राफरना एकत्र आणण्यासाठी बंजारा फोटोग्राफर असोसिएशनची पहिली बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत परिसरातील सर्व फोटोग्राफर बांधवांनी उपस्थित राहून एकतेचा ठसा उमटविला. बैठकीचे आयोजन सौरभ राठोड, आकाश जाधव, प्रकाश जाधव, दिनेश राठोड, जितेंद्र पवार तसेच चाळीसगाव तालुक्यातील सर्व बंजारा फोटोग्राफरनी केले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गोपाल डिजिटलचे संचालक भरत राठोड उपस्थित होते, तर मार्गदर्शक करगाव आश्रमशाळेचे कला शिक्षक DU Chavan सरांनी केले. व्यासपीठावर मान्यवर म्हणून विशाल चव्हाण, मिलिंद राठोड, नवनाथ राठोड, प्रवीण चव्हाण, कैलास चव्हाण, ईश्वर चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत फोटोग्राफर व्यवसायातील आव्हाने, एक समान दरपत्रक, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ग्राहकांशी व्यवहारातील शिस्त यावर सविस्तर चर्चा झाली. तसेच असोसिएशनच्या माध्यमातून प्रशिक्षण शिबिरे, कार्यशाळा आणि कायदेशीर सहाय्य उपलब्ध करून देण्याचा संकल्प व्यक्त करण्यात आला. उपस्थित फोटोग्राफरनी एकमुखाने एकतेचे आणि परस्पर सहकार्याचे महत्त्व अधोरेखित करत व्यवसाय अधिक सक्षम करण्याचा निर्धार सुरू केला. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी कृष्णा पवार.
माझे पूरे फोटोग्राफर छा। सारी उन मन तो ओळखते हो थोडक्यात, न ओळखते हो तो थोडक्यात केदू छू। 2001 ती स्टार्टिंग कीदो तो फोटोग्राफी इंडस्ट्री में। चाळीसगाव तालुका पहिलो व्यक्ती रू। म ई गर्वेती का केरो छू, अभिमानेती कोनी केरो, कारण चाळीसगाव तालुका में पूरे सिंधी, मारवाड़ी, गुजराती येनो अस्तित्व यात येतो। यात फोटोग्राफी इंडस्ट्री में पूरी सिंधी लोक येते ते, मारवाड़ी तो कमी, पण सिंधी लोक येते। ओनो विरोध छेता, वो आज भी मार फ्रेंड छ, आज भी मार मित्र छ, एकदम आया की मारकन चहा पिवच, वनुकन गयो की वनु डायरेक्ट जेवणे लंग घर लंग बलावच, असे छ। एक भी मार विरोधी में छेचा, एक भी मार है छेचा, सारी मित्रता में छ। 2001 ती आपण म स्टार्ट कीदो तो ई भी फक्त धंधो करेर करतानी कोनी, सर के बाबा, सर सीनियर करतानी, धंधो करेर करतानी कोनी म एंट्री कीदो तो, बापूजीर सेवा करेर करतानी म एंट्री कीदो तो। लक्ष्मण चैतन्य बापूजीर म शिष्य रू, बचपनेती होती ती सेवा करतो तो जना वो काम करे करता म ओनूर शूट करे करता वो काम कीदो तो। तो हाळी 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 बिझनेस में कना कन्वर्ट हेगो, जे समझेम कोनी आयो। पहिली बात तो दी तीन बात गरजेर छ, भाग्य भी महत्वेर छ आणि कर्म भी महत्वेर छ। आणि भाग्य आणि कर्म जना सोबत रच, जना रस्तान कोई आड़ेवाळे नाही। एक तो भाग्य दे सकच आपणे गुरुधन आणि कर्म दे सकच आपणे बॉडी आणि आपणे विचार, ये कर्म दे सकच। मग तमने ये बाबती में तम जे मन आप कॉन्सेप्ट दिने, जे बाबती में कदाचित एखादी कोईतरी असोसिएट काही केलं तो ठीक रिया, पण मग तमने थोडासा एक मार्गदर्शन इस बाबती में तमार माइंड थोडासा एक फ्री कर दूँ छू की भाई फोटोग्राफी इंडस्ट्री छ नी, ये में आयेवाळे 90% लोक फक्त हौसा गौसा नवसा।
जे प्रामाणिकपणे बिझनेस करेन जर आयचो तो बिझनेस करो. बिझनेस केल्यानंतर दुनिया भरेर पिसा छ, आचे पिसा छ. पण आप 90% की काचा आपण की भाई यार एवढी लोक काहीच आचे चेहरा दिखावतो. मार एक वेळेस मार तांडेर, आपल्या तांडेर मग एक पिंपरखेडे में आप कतरा फोटोग्राफर छ? अनलिमिटेड, अनलिमिटेड. हाँ, पण यात तो माहिती आधे भी कोनी दिखा रे, आधे कर सौरभ कमी पडगो तू बोलायला सारी. मार्केटिंग थोडीशी करे तो जास्त वात का जाते. कारण यात पिंपरखेडे मला वाटतं एक दी चार लोक छ, एक विशाल हेगो, नवनाथ हेगो, सारी बिझनेस आचो छ. फक्त तम काही करो है ना, ये वातेपेक्षा भी महत्व, ये वाते पर बोलणं गरजेचं की तमार कन जना पिसा आहे, पिसा आवच, पिसा कना आवच, जना आपणे टार्गेट क्लिअर रच, जना गोल एकदम क्लिअर रेणो आणि कर्म असो रेणो. कारण ई उच्च वाळा भगवान जे छ नी, तमने म छोटीसी कहाणी केदू छू एक. भगवान विष्णु कत बेटो छ? समुद्रेम बेटो छ. समुद्रेम बेटी फोटो देखे जानी आपण सारी. समुद्रेम बेटो छ, तो कुकरेन बेटो छ? एक काने हे जको हात घाल मेलो छ आणि हानू बेटो छ, एवढी जको लक्ष्मी जको ओर पग दाबरी छ. अब मन को यार, तमार फोटोग्राफी चलाताना एक फोन आरो एवढी दे, आदमी कोनी आयो। अरे, तू मार फोटो कोनी काढरो है? तू एक छोटी सी ऑर्डर ली तो 15, 20, 50, 60, 70, 80, 1 लाख लगी रही। जे ऑर्डर तमारा अतरा तेल पातळी हेरी छ की यार कई कई करायचा करता नाही ना आपण. सांजा टाइम आता नाही करतो यार, धंदो छोड दे रे यार. हे जातो नी कने कने आणू का यार, भलते परेशान करना के लोक करता नाही. आणि जे आवडा सृष्टी चलारो छ, जे जको निवांत सुतो छ. आणि सुतो छ तो कत सुतो छ मालूम छ की? समुद्रेम जत आपण जा सकते कोनी. आणि ओजी में सापेर गाला करतानी बेटो छ. सापेर गाला करतानी ऊपर बेटो छ. आणि निवांत सुतो छ. देखे जर वर्ष तो आखी मिचन बेटो छ. अब आखी मिचन बेटे वाळो पूरे पृथ्वी कस के चलारो छ? येन काही कच सिस्टम. पृथ्वी चलाय करता तमने के म्हणत की लक्ष्मी सुद्धा डिपार्टमेंट होता तांडे सुद्धा तू लक्ष्मी तू संभाळ. या केनी मारे रे तो यमराजन के म्हणत तू संभाळ. केनी आशीर्वाद दे रे तो एकेन के म्हणत, ब्रह्माजीन के म्हणत बणाय रे तो बणाय, मिटार दे रे तो महादेवन की तू मार मार जमा कर. काही है कोई? તમને ई कहाणी अध्यात्म कोनी केरो. मन आध्यात्मिक यात जर बोलेन जर लगाय तो चार दन बोलू करियो मग. तमार कान पक जाय, पण म हारे वाळो कोनी, पहिली बात. कारण मग यार आगलो फोटोग्राफर आगलो पहिलो जे आदमी छू म, जे आध्यात्मिक छू, मार बी साइड हालतीन, मार पत्नीन सुद्धा 70% मालम छे, 30% मालम, कम कधी यार। मार बी साइड जे छ नी, बी साइड, म आध्यात्मिक व्यक्ती छू, म संत बण्यावाळो, साधू बण्यावाळो आदमी छू. बाय मिस्टेक गुरुजी मन केयो की तू संसारेम जाऊन सेवा कर. आप सेवा ई माध्यम छ, बरोबर? सेवा काही नो, आपण फोटोग्राफी करे जातो, आपण एकच टार्गेट लेरो, पिसा दाबन लेरो, पण पहिलो टार्गेट ध्यान में काढे सेवा करे आपणे। केर? वो क्लाइंट पूरी सेवा है नो, पिसा दाबन लेरो, कमी कोनी लेरो। पण जो सेवा देखता नहीं की यार, ओर काम साव, पण पिसा बी जास्त लच, पण काम करायचं, सेवा करायचं। तो बापूजी जे टाइम मन की एक बार तू या तो संत न बने ताना जो समाज में जा आणि वत फक्त तीच काम करेरो, एक कर्तव्य कर्म करेरो आणि निष्ठा सोबत करेरो आणि प्रामाणिकता रखाडेरो. कर्तव्य कर्म म्हणजे काही आपण फोटोग्राफी करायचे कर्म, निष्ठा म्हणजे काही एकदम इमानदारी काम करेरो. कधी कोई काही भी कर रही है छोड़ दो सारी, आपण सारी सदारण के बेटे हेरे कोण सारी सदारण जर घेतो आपण बिघड जाय. एकदम खरी बात केलो म्हणून सारी सदारण जर घेतो आपण बिघड सकाचा वर करता आपण सदरेरो. दुसरी तिसरी बात अशी की बा या तर ती दी पिसा जर आहे जर लगेनी सारीत जास्त जर वात वच तर फक्त व्यसने मी जावचं. सांजे टाइमेन बारे में मटन चिकन का हा एकदम साधीसी वस्तू लागायचं તમને एकदम दाल भात दाल 70 रुपयात मिळायचं, रोटी खालो 15 रुपये वाली 10 खाओ 150 रुपये पडे 250 रुपये बिल आहे एक आदमी. तम जर काही भी जर खायला लग जाए काही भी जर पेन लग जाए तो पच काही हे मला काही वार्षिक अशी बात ह्य की जेती तमारकन आयवाळी लक्ष्मी नाराज जाय पछू इन कोणी होय तमारकन वो काही के थोडा जण आय पछू आउट हे जाय, वो फोर्स मारायला लग जाय की बाहेर यरकन जरकन गिनी जे आदमीच गलत छ चलो होटो रिवर्स गिअर नाके लग जाय. पण तम यार मार फोटोग्राफी चालू मग आज ती 2001 ती तो आज लंग टक्कनचा आणि ये रांग बी कनेच बंद कोणी हे सकता ओसी सिस्टम बनाले का सृष्टी बंद हे सकत काही कोणी. अब राकेश झुनझुनवाला मरगो, राकेश झुनझुनवाला कोण कोण ओळखतो सात करो कोई ओळखतो के सर राकेश झुनझुनवाला ओळखी जागा. हा ही मार पहिलो असोसिएट र करता मला मालम सर मार्केटिंग कुठे मोठे सर येऊन सारे तुम पूछ सको तो सारे डिटेल मार हिस्ट्री ले सको तो मग बाकी बाकी जास्त बात कोण घेतो आतरी जर घेतो अशी टाइम लागे बरोबर. तो राकेश झुनझुनवाला अटॅक में मरगो और शेवटे वाक्य र तम लाख करोड अब्जोपती बन जाओ. तम तमार काम करे करता एखादी आदमी कामे लगा सको तो, परंतु जना मौत जही आहे नी जना तम केनी कामे लगा मार दोन मरजो बरोबर से कोणी. तो वर करता તમાર વ્યસન जर તમે जर व्यसनेर आहारी मग शॉर्टकट में करो तू लॉंग भलतू मोठो छ पण टाइमेर अभावी एकदम शॉर्टकट તમે हिंड देरो छो. काही करायचं आपल्याला पिसा आहे की वन તમાર घरे मंदिर ले जाओ, वो लक्ष्मी मूर्ती या भगवान मूर्ती वन स्पर्श कराओ आणि वन को की बाई टकन रे आतरी विनती करो तू टकिय नाहीतर त्यांनी व्यसनी बर्बाद जाय. असे वार्षिक लोक आपणच कोणी आबे रिसेंटली आपण देख रहे व्यक्ती दारू में मर रहे, दारू में मोठे मोठे केमिकल आ रहे तम पियो पण जर पेर जर हे तर मग તમને કહું मग आजचे स्टँडर्ड लोक येऊन मार मित्र म्हणजे नाही जो फॉरेन कंट्री येणं मी रच मार साडू स्वतः लंडन रच मार पुरे जे आप मित्र आप अगले महीना में जा रहा हूँ मलेशिया लार जाता नहीं आया तीन कंट्री आप दुबई जाऊ जी अगले 3 महीना नंतर. तो ये बात तुमने क्या करो तुम जर पेर जर तो ब्रांडेड पियो एकदम स्टँडर्ड पियो जब तुम्हारा खिचा पूरो खाली है जाओ कमीत कमी 30-40 हजार बॉटल मळे एक। एअरपोर्ट जर गेले तो तमने 1.5-1.5 लाख बॉटल मळच। तमने म पीतो कोनी का नाही, तरी पण तमने का केरू छे माहिती, कारण सारी मार पीवाळे मित्र छ। पण साळे वो कमाल करायचं की भाई, ये आदमी कोण सो ग्रह जगत नाही। कने दारू पियेनी, म्हणजे कोण काही कोण का हे करे, तम वो चीजेती दूर रो, वो चीजेती दूर रेनी ऑटोमॅटिक बढियो। येर गरजेर छ तमने की बात, तम वोती जर दूर जर हेगे, तो तमार डेव्हलपमेंट हेवाळ छ। दूसरी बात तमने म पूछूं, तम जतरी यात बेठे छो, 30, 40, 50 लोग आपण बेठे या, बरोबर? 50 लोग बेठे या, तमने जर वाटरो जर हे की भाई यार ये बात छेनी कामेर छेई, दूसरी बात कामेर छ। तमने म केदू छू मारकन तम एक एक जणे 3 तासेर सेशन लगा दो, तमने म केदू 3 तासेम जर तम जर फ्रेश नवीन जर जन्म लेतानी जर न गेनी तो मार नाम बदला दीजो। 3 तासेर प्रोग्राम कीदू म तमने। मुझे दूसरी बात कीदू तमने म, ये तो सारी बात समझ लो, म शॉर्टकट में कह के बात करूँ तमने जे व्यसने नंतर सारीती मोठी जर चीज जर हे तो तमार आदत। तम पिसा, कोण पिसा कमा सकेनी? फोटोग्राफी इंडस्ट्री अशी छेनी आज डेट में। तम फोटोग्राफी मत करो, वो इंडस्ट्री समझ लो आंगाड़ी। ये इंडस्ट्री म समझू छू, म समझो जना करू छू। तमारा ऑर्डर कतरी क्रॉस मारो छो, काई करो छो, ये सारी बात साइड अंदर काढो। फक्त एकच सारीती महत्वाचं, तम जनी व्यसन मत करो। आणि दुसरी बात, तमार इन्व्हेस्टमेंट प्रॉपर करो। आणि थोडासा सोचो की यार, घर कोईतरी छ आपणे भरोसे पर, आपणे भरोसे पर छ। ये तो अडचण तो आज वाली छ, कुणसो असं फील्ड की जेमे अडचण छ, सारी फील्ड वसेच भरे पडे छ। सारी फील्ड वसेच भरे पडे छ, सारी फील्ड एनुमे तकलीफ छ, सारी फील्ड एनुमे त्रास छ। परंतु आपण जना बिझनेस कर्या, वो बिझनेस वेगळ्या अँगलेती करो, पूजा करतानी करो, कर्मेन असं महत्व देरो की भाई कर्म मारे। देखो, राम आणि रावणेर दुई युद्ध होतो। और मी शेवटेर वाक्य रावणेर छ की यार मारकन सोनेर लंका येते ती, करोडो रुपया येते ते, सारी बात येते ती, तरी तू राम मारे पर कस काही जिंकलो करतानी? वर पत्नी रोती रोती आणि केन लगी की बाई तू वर सारी, ये हमार सारी काही असताना तू कस काही जिंकलो? जना मंदोदरी जना ये वन वात जना केताना, रावणेर आणि रामेर जना संवाद चालू होतो शेवटेर, जना वो मंदोदरी बी सांभळ ती। वो केन लगी की बा यार तू कस काही जिको करतानी क्यों कोण? रावण केन लगो तू जिकली तो कस काही करतानी, तू हमारे पर विजय कस काही प्राप्त करी दो रामेन। जना राम केयो की बा एकच चीज छ येर माई, सारीती मोठी चीज छ की मा तार सोबत तार भाई कोनी रन, मार सोबत मार भाई छ। जो समझ लो तम जे भी बिझनेस में तम जाय, तमार सोबत तमार भाई रेणो। भाई म्हणजे भाई, सगो भाई नाही रेव तर चाले, तमार असोसिएट रेणो। तमार असोसिएट अतरा पॉवरफुल रेणो नी। कदाचित लक्ष्मणेन जना बाण लागगो, राम मरे देतो काही? कोनी मरे देतो। कतराई काही ताकद लगातानी वर दुसरे असोसिएटेन केव किंवा तू वरतो जा, वो ते लेतानी आप संजीवनी बूटी, वो डुंगर लेताणी आयो, का लेताणी आयो? बाई औषध देर करताणी। मेडिकल कोनी सप्लाई होन तो पूरी पूरी मेडिकल स्टोर लेताणी आयो। बरोबर छ कोनी? तो का पूरी स्टोर लेताणी आयो? आसो असोसिएट तमार पावरफुल रेणो किंवा डायरेक्ट डुंगर खोदताणी वटाताणी लेताणी जाओ। येन कच असोसिएट, रामेर असोसिएशन, रामेर असोसिएट, आबाल तमार जे शब्द तम जे करे छो, असोसिएशन अशी रच किंवा एकांदी भी जर ऑर्डर कर दिने, ए यार, तू ई काम करायचं, वो तानू घटना घडी छ, तू वो जो एकांदी असोसिएट बजरंग बली ने वो जाताणी प्रॉब्लेम सॉल्व करे वाळो, इमीडिएट सॉल्व है। तो वो असोसिएट जे रे, जे पावरफुल रेणो, पावरफुल म्हणजे, आणि काही वेळेस असोसिएट अनु वाटे लग जावं की बा म मार मालकेती बी मोटो छू। वाटत कोनी कधी कधी? वार्षिक काम करायचं આપણે, दी चार जण आपण पोटरा वटायला लगाय, दी चार जण इकडे लगाय, ऊपर मग मालक छू। हा, सवार लेल तो कॅमेरा चाल, हानू भी मत करो। कोई भी जर करे, म्हणून भी वाटतो की तम एक बेसेती जाओ, प्रॉपर ट्रेनिंग लो, प्रॉपर नॉलेज लो, कॅमेरा कुकरेन पकड़े लो, यातेती ट्रेनिंग लो, डायरेक्ट कॅमेरा पकड़ेती लेताणी तो कॅमेरा हँडलिंग कुकरेन करो। पण तमार बुद्धि छ, तम में कुणसे कुणसे फंक्शन में रमो छो। आज लोग कॅमेरा बनायेवाळे पूरे फंक्शन समझेनी, बरोबर? आज लोग कंप्यूटर बनायेवाळो एक फोटोशॉप, एकच ॲप्लिकेशन जर आपण जर देखें फोटोशॉप, पूरे ॲप्लिकेशन में दर वर्ष अपडेट आ रहे छ। एक पूरो ॲप्लिकेशन फोटोशॉप बनायेवाळो पूरो ओन मालूम छे किंवा पूरो ॲप्लिकेशन पूरो कोनी सोचे, परंतु जे लास्ट बाउंड्री लंग छ, समजा चाळीसगाम तालुका में छ, चाळीसगाम तालुका में काही चालू छ, फोटोशॉप में एकदम भारी डिझाईन कर देरो, आणि आचे कॅमेराती 4K शूट कर दे। बस, करताणी तमने वो 5-5 कोटी रुपया कॅमेरा लार चीज आपण सिनेमा, फिल्म इंडस्ट्री में सौरभ आपण देखे छे, वो से लाताणी एवढी लगायरो, बरोबर? वो से जर देखे जर तो बस गडबड जाय एवढी। सारी एकर बिकर वेच वाचन बुलाणं पडे, मग समाज पडे, मात्र भारी लामेल, तम भारी लामेल जी मत पूछता। विकास इंगळे करताणी फोटोग्राफर मन भेटो तो लार मुंबईला। वो क्यों मारकन तम आप जे लेटेस्ट मिररलेस कॅमेरा वापरतो, ओके सर।
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.